काहीही करू शकतात. ज्ञानोबारायांच्या जीवनातल्या अनेक घटना आपल्याला पाहायला मिळतात. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, हे शक्य नाही जीवनामध्ये. पण ज्ञानोबारायांच्या मनामध्ये आलंय, दिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, चालविली जड भिंती हरली चांगा याची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा ज्ञानोबा माझा. तर सुंदर प्रकारचं ज्ञानोबारायांचं चरित्र आहे. असे जास्त आहे श्री ज्ञानोबाराय एका खांबाला टेकून बसलेली आहे. सच्चिदानंद बाबा नावाचा एक माणूस वारल्या गेला. प्रेत यात्रा त्याची निघाली गेली आणि त्याची सौभाग्यवती सती जाण्याकरता निघाली. 750 वर्षापूर्वीचा काळ सती जाण्याचा होता. पती गेला रे गेला की त्याच्याबरोबर जिवंत त्या पत्नीना जायचं. पती तर मेलेलंच आहे, त्याचा काही त्या काही होणार नाहीये. त्याला जाळलं काय, पुरलं काय, हे केलं काय, काही त्याचा संबंध नाही. जीवात्मा निघून गेला, संपलं. प्राण गेली या शरीर काय करेल व्यवहार, यातून आता प्राणज्योत मावळे काही करू शकत नाही. असं कधी घडलं का माणूस मेला, तलाठ्याकडे गेला ना आपल्या पोराच्या नावाला 7-12 करून आलाय. माणूस गेला बँकेत आणि पोराच्या नावाला 4-4 लाख करून आलाय. शक्य नाही, शक्य नाही. एकदा गेला गेला, पुन्हा येणे नाही, हालचाल संपली. त्या दृष्टीने श्री ज्ञानोबारायांनी मात्र त्या सच्चिदानंद बाबा, त्याची पत्नी त्याच्यासोबत सती जाण्याकरता निघालेली सतीचं वाहन घेऊन, आणि चालता चालता श्री ज्ञानोबाराय डोळ्यासमोर तिला दिसले. तिला विचार केला, दर्शनाचे प्रशस्ती पुण्य पुरुष. एरवी तर आपण जाणार आहोतच ना, द्यायच्या होती द्यायचीच आहे, पण जाता जाता मात्र आज या ज्ञानोबारायांचं दर्शन करू आणि मग या देहाची आहुती पती बरोबर देऊ असं म्हणून धावत गेली. ज्ञानोबारायांची त्याला साष्टांग प्रणिपात केला. श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत दंडवत. बांगड्याचा आवाज झाला. ज्ञानोबारायांनी डोळे झाकले होते, श्रीगुरूचं चिंतन करत होते, रामकृष्ण हरीचं चिंतन करत होते, प्रभूचं चिंतन करत होते. आशीर्वाद निघाला, सौभाग्यवती भव, आयुष्यमान भव. ती मावशी म्हणली, महाराज बाळा डोळे उघडन मग आशीर्वाद दी. आयुष्य संपलंय, घटलंय माझं, आयुष्यमान नाही, आयुष्य घटमान झालंय, संपलंय. पतीवर सतीनी चालले. तू बोलला या जन्मात का पुढच्या जन्मात सत्य होणार आहे, खरं होणार बोल. मग मात्र ज्ञानोबारायांनी डोळे उघडले आणि पाहतात, ठीक आहे, काय हरकत नाहीये. गुरुकडे, श्री गुरुकडे, निवृत्तनाथाकडे पाहिलं आणि माझे या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे महाद्वीप पातले प्रभू.
संतांची वाणी सत्य असते, सत्य असते, ती कधीच खोटी होऊ शकत नाही. भीष्मपण केला खरा, धनुर्धारा रक्षिले. संतांचं वाक्य भगवान स्वतः आपले माघारी घेतोय, पण संतांचं वाक्य मात्र पूर्ण करतो, पूर्ण करतो. त्या दृष्टीने बाई काय नाव आहे मालकाचं? सच्चिदानंद. सच्चिदानंद आनंद आणा इकडं. ताटी आणल्या गेली. ज्ञानोबराने श्रीगुरूच्या पायाचं तीर्थ घेतलं, रामकृष्ण या महामंत्राचा जप केला आणि सच्चिदानंदाच्या अंगावर बाबांच्या शिंपडलं. सच्चिदानंद सच्चिदानंद तटा तटा तुटते बंध. बंधनातून मोकळा झाला. झोपेतून जसा माणूस उठावा तसं सच्चिदानंद बाबा उठून बसले. खूप मोठा आनंद झाला. सर्वांनी जय जयकार केला. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. नेले माणूस जित उठविलं, वेळ काळा ते ग्राशिलं. सुंदर प्रकारचं वर्णन आणि करता करता सचित बाबा म्हणतात, हे माऊली, मला इथून पुढचं जे आयुष्य म्हणजे ते संसाराकरता नाही. माझं प्रपंचाचं आयुष्य संपलं होतं, राहिलं नव्हतं. आज मात्र इथून पुढचं आयुष्य तुमच्या चरणावर मला समर्पित करायचंय, तुमच्या सेवेमध्ये समर्पित करायचंय. मी आता घरी जाणार नाही. हे बोनस मिळालं आयुष्य तुमच्या सेवेकरता मला घालणार आहे. बोला, मी परत जाणार नाही, मला काम सांगा, काम. ज्ञानोबारायांना ठीक आहे, काय हरकत नाहीये. निवृत्तीनाथांकडे पाहिल्या गेलं, गीता ग्रंथ समोर घेतला आणि सुंदर प्रकारचा गीता ग्रंथावर श्री ज्ञानोबाराय मराठी भाषेमध्ये माझा मराठाची बोल कौतुके, अमृताते पैजा जिंके, सुंदर सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि मग ज्ञानोबाराय सांगत आहे आणि सच्चिदानंद बाबा लिखाण करतात, लिखाण करतात. शके 1212 तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे, लेखको झाला, लेखको झाला. मृत असणाऱ्या माणसाला जिवंत करून त्याच्याकडून ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहून घेतला. तुम्ही आम्ही जिवंत माणसं जर ग्रंथ वाचला तर आपण मरणारच नाही. मरणार नाही म्हणजे देहाने तर जावं लागणार, पण कीर्तीने मात्र आपण अजरामर राहिल्याशिवाय राहणार नाहीत. तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तमाचे उरे कीर्ती मागे, उत्तमाचे उरे कीर्ती मागे. या पदाला आपण प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक अनेक आशीर्वाद या ग्रंथाला श्री ज्ञानोबरांनी दिलेत, महात्म्याने दिलेले आहेत. आणि म्हणून गुरुदेवाचे, ज्ञानोबरांचे, विष्णूचे, भगवान शिव महादेवाचे सर्वांनी आशीर्वाद या ग्रंथाला दिलेत. अति महत्त्वाचा ग्रंथ आहे. आणि म्हणून या दृष्टीने आपल्याही छोट्याशा या केवटे माळ्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा आजचं 25वं वर्ष या ग्रंथराज ज्ञानेश्वरीला पूर्ण होत आहे. पूर्ण रौप्य महोत्सव ज्याला आपण म्हणतोय. 25 वर्षाला काय म्हणतात? रौप्य महोत्सव. 50ला सुवर्ण महोत्सव, 75ला अमृत महोत्सव आणि 100ला शताब्दी. अशी एक परंपरा आपल्या या संप्रदायाची. लगातार 25 वर्ष आपण या प्रकारचा या सप्ताहाचं नियोजन करत आहात, आयोजन करत आहात, द्यावे तेवढे तुम्हाला धन्यवाद थोडेच आहेत. प्रभू करो सर्वांच्या सद्भावना सत्वर निर्माण हो आणि अशीच या ज्ञानेश्वरीविषयी गोडी, प्रेम, आवड, भाव निर्माण तुमच्या आमच्या ठिकाणी होवो आणि सातत्याने मरेपर्यंत हा सुंदर प्रकारचा ग्रंथ आपल्या जीवनाशी बाळगा. 10, 15, 20, 100 ओव्या वाचल्याशिवाय जेवू नका. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्यनेमाला फार फार महत्व आहे. मग जीवनामध्ये नित्यनेम सातत्याने करत राहा. परमात्मा प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासाने काय होत नाही. अभ्यासाने सगळ्या गोष्टी साध्य झाल्याशिवाय असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे अति महत्वाचा. आणि म्हणून या दृष्टीने आपल्या या केवटेमळ्यामध्ये सुंदर प्रकारचा योग बाबासाहेब महाराज मतकर, त्यांच्या असणारे चुलते निवृत्ती महाराज मतकर आदी करून तुम्ही सर्व मंडळी त्यांच्यावर प्रेम करणारी आणि म्हणूनच एक सर्व विद्यार्थी मंडळ या ठिकाणी घेऊन ते आज 4 दिवसापासून हजर आहेत. हरिपाठ म्हणा, पारायण म्हणा, झाला या वर्षी तर पहारा सुद्धा पोराने केला. आमचे बालमंडळ सर्व पहारेचं सुद्धा तुम्हाला काम त्यांनी ठेवलेलं नाही. बराचसा लोड तुमचा कमी केलेला आहे. अर्थात परमार्थाचा लोड कमी केला, प्रपंचाचा नाही. प्रपंचाचा तुम्हालाच भागावं लागेल ना. हो, म्हणून या पद्धतीने पहारा म्हणा, पारायण म्हणा, हरिपाठ, सगळे सगळे कार्यक्रम A to Z सुंदर प्रकारचं मुलांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडलेलं आहे. असतो याप्रमाणे प्रभू करो. अशाच पद्धतीने श्री बजरंग बलीने संत सावता महाराजांनी आमच्यावर कृपा करावी. तुम्ही जसं हृदयामध्ये देवाला साठवलं, आमच्या हृदयात नका का साठविना, पण एकदा आठवण तरी येऊ द्या. सतत सतत त्याचं चिंतन आमच्या जीवनामध्ये घडू द्या. पुन्हा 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 नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊले. नामाचं चिंतन सतत सतत जीवनामध्ये असावं. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. नामेची तारले कोट्या नाही कोटी, नामेचे वैकुंठी बैसविले. फार फार मोठा नामाचा महिमा आहे. या दृष्टीने आपल्या जीवनामध्ये सतत सतत नामाचं महत्व असावं, सतत ते चिंतन करावं असतो. याप्रमाणे अतिशय सुंदर असं वाद आहे. भगवान हे माय बापा, हे करुणा घणा, कल्पांत झाला तरी आमच्या जीवनात दुर्बुद्धी देऊ नको. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. आता मज ऐशी करी तुझे पाय चित्त धरी, उपजला भाव तुमच्या कृपे सिद्धी जावो. तुका म्हणे आता लाभा नाही या परता. असतो याप्रमाणे दोन शब्दाची संधी दिली त्याबद्दल महाराजांचे धन्यवाद.